कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जे तुमचे जवळचे नातलग वगैरे विचारतात की नेमकं तू कुठली परीक्षा दिली होती, तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ सेंड करा की मी अशा परीक्षा दिल्या आणि मी एवढा सगळ्या प्रोसेसमधून आता ही पोस्ट मिळवली आहे. तर यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवला आहे. मला हा निवांत वेळेतच बनवायचा होता की सध्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. आज मी तुम्हाला जिल्हा परिषद शिक्षक होण्यासाठी काय पात्रता लागते या संदर्भामध्ये डिटेलमध्ये माहिती देणार आहे. आता बरेचसे जण म्हणतील की मॅडम आम्हाला माहीत आहे, आम्ही सध्या रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये आहोत, परंतु मित्रांनो असे बरेचसे विद्यार्थी आपले आहेत की ज्यांना या प्रोसेसबद्दल माहीत नाहीये, ज्यांचा अक्षरशः D.Ed आणि B.Ed खूप वर्षांपूर्वी झालेला आहे आणि आता बरेच जण असे प्रश्न विचारतात की तुमचं सिलेक्शन झालंय, मग तुम्ही कोणती CET दिली होती? म्हणजे बऱ्याच जणांना CET, TET किंवा आपली टेट यामधला फरकच माहीत नाहीये. त्याचबरोबर रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये नसणारे देखील काही शिक्षक किंवा काही अन्य लोक आहेत की ज्यांना शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये कुठल्या परीक्षा द्याव्या लागतात या संदर्भामध्ये माहिती हवी आहे, परंतु त्यांना डिटेल अशी माहिती मिळत नाही. त्यामुळे आज हा व्हिडिओ आहे. तुमच्याही परिचयामध्ये कुणी असेल असं की ज्यांना ही डिटेल माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्यांच्यापर्यंत देखील शेअर करायला अजिबात विसरू नका. आता बघा मित्रांनो, जिल्हा परिषद शाळेमध्ये तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल किंवा कुठल्याही 100% अनुदानित संस्थेमध्ये जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला कोणती परीक्षा द्यावी लागते किंवा कोणता क्रायटेरिया पूर्ण करावा लागतो या संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. बघा फ्रेंड्स, आपल्या सर्वांना MPSC ची परीक्षा माहीत आहे की MPSC मध्ये प्रिलिम्स आणि मेन्स या दोन परीक्षा द्याव्या लागतात. मग त्याच प्रकारे थोडंसं शिक्षक भरतीचं देखील तसंच आहे. शिक्षक भरतीमध्ये जेव्हा आपण TET किंवा CTET ही एक्झाम देतो तर ती प्रिलियम म्हणजे पात्रता परीक्षा म्हणून संबोधली जाते. आता बऱ्याच जणांना CTET आणि TET यातला फरक माहिती नाहीये. तर मित्रांनो, CTET ही सेंट्रल टीचर इलिजिबिलिटी टेस्ट म्हणून ओळखली जाते. ही जी CTET परीक्षा केंद्रामार्फत घेतली जाते, ही परीक्षा दिल्यानंतर तुम्ही KVS, NVS किंवा तुमच्या तुमच्या राज्यामध्ये शिक्षक भरतीसाठी पात्र होतात. ही परीक्षा म्हणजे तुम्ही फक्त पात्र होतात, त्यानंतर तुम्हाला वेगळी परीक्षा द्यावी लागते. ही झाली CTET. CTET असो किंवा TET असो, कुठलीही परीक्षा तुम्ही राज्यामध्ये जर पास असाल, पात्र असाल तुम्ही त्यामध्ये, तर तुम्ही त्या त्या राज्यामध्ये शिक्षक भरतीसाठी पात्र असतात. जसं की महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला महाटेट म्हणजे TET, teacher eligibility test, त्याला महाराष्ट्रामध्ये महाटेट म्हणतात, महा TET म्हणतात. तर ही परीक्षा तुम्हाला राज्यासाठी द्यावी लागते आणि ही या परीक्षेमध्ये जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही मग जसं की MPSC मध्ये प्रिलियम्स असते तसं तुम्ही ही पात्रता परीक्षा पास होतात. फक्त फरक एवढा आहे की MPSC मध्ये प्रत्येक वेळी प्रिलियम्स द्यावी लागते, परंतु इथं असं आहे शिक्षक भरतीमध्ये तुम्ही एकदा TET किंवा CTET पात्र झाला असाल तर तुम्हाला लाईफ टाईमसाठी ते सर्टिफिकेट मिळतं. म्हणजे एकदा तुम्ही पात्र झाला की मग पुन्हा तुम्हाला ती परीक्षा द्यायची गरज नाही, मग तुम्हाला डायरेक्ट मेन परीक्षा म्हणजे जी शिक्षक भरतीची मेन परीक्षा आहे ती द्यावी लागते. आता TET किंवा CTET मध्ये कसे पेपर्स असतात, काय असतात किंवा कुठल्या वर्गापर्यंत हा क्रायटेरिया आपल्याला असतो, तर सध्या तरी मित्रांनो, सध्या तरी 1 to 8 म्हणजे पहिली ते 8वी पर्यंत जर तुम्हाला प्राथमिक शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला TET किंवा CTET उत्तीर्ण असणं अनिवार्य आहे. सध्या तरी 9वी ते 12वीसाठी कुठल्याच प्रकारची TET किंवा CTET कुठल्याच प्रकारचा पेपर उत्तीर्ण नसेल तरी चालतं, B.Ed असेल तरी चालतं, परंतु भविष्यामध्ये पहिलीपासून ते 12वीपर्यंत 1 to 12 स्टँडर्डपर्यंत TET परीक्षा अनिवार्य केली जाणार आहे. मागे केंद्रातर्फे ही न्यूज आलेली आहे, पण तो सध्या तरी 8वीपर्यंतच TET अनिवार्य आहे, त्यापुढे सध्या अनिवार्य नाही, परंतु लवकरच अनिवार्य होणार आहे. त्यामुळे तुम्हाला TET किंवा CTET clear होणं, क्वालिफाईड होणं गरजेचं आहे. आता बघा, जर तुम्ही TET किंवा CTETचा पेपर क्रमांक 1 उत्तीर्ण असाल तर तुम्ही पहिली ते 5वी या गटासाठी तुम्ही पात्र ठरतात. जर तुम्ही TET किंवा CTETचा पेपर क्रमांक 2 उत्तीर्ण असाल तर तुम्ही 6वी ते 8वी या गटासाठी पात्र ठरतात. TET आणि CTET राज्यासाठी इक्विव्हॅलंट आहे. सिलेबस त्याचा म्हणजे थोडासा CTET हे इंग्रजीमधून आणि हिंदीमधून येतं, तर तेच TET हे मराठी आणि इंग्लिशमधून येतं. आणि जो TETचा पहिला पेपर आहे तो सर्वांना कॉमनच असतो, परंतु TETचा दुसरा पेपर, TET किंवा CTETचा जो दुसरा पेपर असतो तो दोन लँग्वेज म्हणजे दोन विषयांमध्ये असतो, जसं की एक समाजशास्त्र आणि दुसरा जो विषय असतो तो मॅथ आणि सायन्स. म्हणजे ज्यांचं BSc वगैरे सायन्स बॅकग्राऊंड आहे तर त्यांना मॅथ सायन्सचा पेपर द्यावा लागतो, आणि बाकीचे जे समजा जसं आर्ट फॅकल्टी आहे किंवा ज्यांचे समाजशास्त्र वगैरे असे विषय आहेत तर त्यांना मग तो सामाजिक शास्त्रामधून द्यावा लागतो. अशा प्रकारे असतं. जे लँग्वेजेसचे टीचर आहेत त्यांनी दोन्हीपैकी कुठल्याही भाषेमध्ये हा पेपर क्रमांक 2 उत्तीर्ण केला असेल तर ते विद्यार्थी पात्र असतात. आता नवीन जो मुद्दा आला आहे तो देखील आपण यामध्ये कव्हर करूया. त्या संदर्भामध्ये थोडीशी याचिका पडत आहे, तर त्यामध्ये तसा निकाल लागेल तर त्या संदर्भात मी अपडेट देईलच. तुम्हाला जर ओपनची जागा मिळवायची असेल तर तुम्हाला 90 मार्क म्हणजे 60% 90 मार्क मिळवणं गरजेचं आहे, म्हणजे पात्रता सध्या. परंतु तुम्ही कॅटेगरीमध्ये आहात तर तुम्हाला 83 ते 89 मार्क असेल तरी देखील तुम्ही पात्र असाल. कॅटेगरी म्हणजे SC, ST, OBC, EWS ह्या सर्वांना 83 ते 89 पर्यंत, म्हणजे 82 धरलं जातं, 82 ते 89 पर्यंत मार्क असतील तरी देखील तुम्ही पात्र आहात. परंतु जर तुम्हाला ओपनची जागा हवी असेल तर तुम्हाला मग त्यावेळी 90 मार्क असणं गरजेचं आहे. सध्या तरी हा क्रायटेरिया आहे.
आता हे झालं प्रिलिमिनरी, म्हणजे सगळं हे प्राथमिक स्वरूपात आहे. ही तुम्ही फक्त पात्रता पूर्ण केली, ही परीक्षा पास झाली म्हणजे तुम्ही आता शिक्षक होणार असं नाहीये. ही परीक्षा जर तुम्ही पात्र केलेली असेल तर तुम्हाला आता दुसऱ्या परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे. तर आपण आता त्या संदर्भामध्ये बोलणार आहोत. तर ही परीक्षा आतापर्यंत ज्यांना 90 मार्क मिळालेले नाहीये तर त्या प्रत्येक विद्यार्थ्याने 90 मार्क मिळवण्यासाठी फॉर्म भरणं गरजेचं आहे. सध्या CTETचे फॉर्म आलेले आहे, 2 तारीख लास्ट डेट आहे. ज्यांनी आतापर्यंत पात्रता पूर्ण केली आहे परंतु जे क्रायटेरियाचे कॅटेगरीचे विद्यार्थी आहे तर ज्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 89 पर्यंतच मार्क आहे त्यांनी 90 प्लस मार्क मिळवण्यासाठी तुम्ही आता फॉर्म भरू शकता. किंवा ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत TET किंवा CTET दिलेलीच नाहीये तर त्यांनी नव्याने देखील फॉर्म भरू शकतात, कारण तुम्हाला ही पात्रता पूर्ण केल्याशिवाय 8वीपर्यंत शिक्षक होता येतच नाही. आणि भविष्यामध्ये 9वी ते 12वीसाठी देखील TET हा क्रायटेरिया असणारच आहे, त्यामुळे TET किंवा CTET उत्तीर्ण करणं खूप गरजेचं आहे. सध्या CTETचे फॉर्म आलेले आहेत. आता पुढे बघूया मित्रांनो, एकदा हा क्रायटेरिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला TAIT TET नावाची परीक्षा द्यावी लागते. यामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अशी ही परीक्षा असते. तर ही जी परीक्षा आहे आतापर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये 2 वेळा झालेली आहे. एक 2017 मध्ये झाली आहे आणि त्यानंतर 2023 मध्ये ही रिसेंट जी भरती प्रक्रिया झाली आहे त्यापूर्वी म्हणजे 2023 मध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये ही परीक्षा झाली होती. आता जवळजवळ 1 वर्ष आणि पुढे 2-3 महिने झालेले आहे, अजून ही परीक्षा झालेली नाही. आता थर्ड टेट म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी होणार आहे. तर ही परीक्षा आपण मेन्स म्हणू शकतो. ही परीक्षा तुम्ही उत्तीर्ण केली किंवा या परीक्षेमध्ये तुम्ही जास्त मार्क्स मिळवले तर तुमचं शिक्षक म्हणून सिलेक्शन होऊ शकतं. आता ही परीक्षा कोण घेतं, काय घेतं, तर मित्रांनो पहिली जी परीक्षा झाली होती तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने ही परीक्षा घेतलेली होती. परंतु दुसरी टेट म्हणजे दुसरी अभियोग्यता चाचणी जी आहे ती IBPS मार्फत घेण्यात आली होती. आता तिसरी चाचणी कोणामार्फत घेण्यात येईल हे सांगता येत नाही, कारण परीक्षा जी संस्था घेते त्यानुसार तुम्हाला अभ्यास करावा लागतो. शिक्षक भरतीसाठी जी होणारी टेट आहे त्या टेटचा सिलेबस जरी दिलेला असला तरी देखील जी संस्था परीक्षा घेते त्यानुसार पेपरची डिफिकल्टी लेवल ही वेगवेगळ्या प्रकारची असते आणि या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवणारे उमेदवार हे पहिली ते आठवी या वर्गासाठी पात्र असतात आणि ही परीक्षा B.Ed धारक उमेदवार देखील देऊ शकतात. B.Ed वाल्यांसाठी तुम्हाला सध्या तरी TET CTET उत्तीर्ण करण्याची गरज नाही. तुमचं ग्रॅज्युएशन प्लस B.Ed झालेलं असेल तरी देखील तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. परंतु जे विद्यार्थी D.Ed झालेले आहे किंवा नुसतंच ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर ते विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकत नाही. तुम्ही परीक्षा जरी दिली, 1000 रुपये फीस जरी भरली तरी तुमचा एक चान्स पण वाया जाईल आणि तुम्हाला पुढच्या प्रोसेसमध्ये घेतलं जात नाही. तर ज्यांचं नुसतं B.Ed जरी झालेलं आहे तर ते देखील 9वी ते 12वी या वर्गासाठी पात्र असतात. 1 ते 8साठी TET आणि CTET अनिवार्य आहे आणि 9 ते 12साठी तुमचं नुसतं B.Ed झालं तरी तुम्ही TAIT ही परीक्षा देऊन म्हणजे परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स देऊन तुम्ही शिक्षक भरतीच्या भरतीमध्ये इन्क्लूड होऊ शकता. तर ही पूर्णतः प्रोसेस आहे. आता यामध्ये बरेच सब पॉईंट आहे मित्रांनो की प्रत्येकाच्या सब्जेक्टनुसार जागा असतात, त्यानुसार तुम्हाला किती मार्क्स आहेत यावर <coughs> तुमचं सिलेक्शन डिपेंड नाहीये. तुमच्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला हायेस्ट मार्क असायला पाहिजे, तुमच्या सब्जेक्टच्या व्हॅकन्सी असायला पाहिजे, तुमच्या कास्टच्या व्हॅकन्सीज असायला पाहिजे. ही प्रोसेस थोडी किचकट आहे, बाकीच्या परीक्षांसारखी नाही आहे की एक परीक्षा द्या आणि सगळेजण एका क्रमाने या परीक्षेसाठी किंवा त्या परीक्षेसाठी पात्र असतात, तर असं नाही आहे. इथे कसं असतं की ज्यावेळी तुम्ही टेट एक्झाम देतात तर पहिली ते 12वीसाठी एकच कॉमन एक्झाम होते, एकच परीक्षा होते, परंतु पहिली ते पाचवीचा क्रायटेरिया वेगळा, सहावी ते आठवीचा क्रायटेरिया वेगळा, सहावी ते आठवीमध्ये पुन्हा मराठी, इंग्रजी, मॅथ्स, सायन्स, समाजशास्त्र असे गट पडतात. त्याचबरोबर 9वी ते 12वी, 9वी ते 10वीसाठी देखील मराठी, इंग्रजी, मॅथ्स, सायन्स असे गट पडतात. आता ज्यावेळी तुम्हाला वरच्या वर्गासाठी म्हणजे 9वी 10वीसाठी ही परीक्षा द्यायची असते, टेट परीक्षा द्यायची असते, तेव्हा तुमचं B.Ed plus तुमचं ग्रॅज्युएशन होणं गरजेचं आहे. 11वी 12वीसाठी जेव्हा तुम्हाला टेट म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी द्यावी लागते, द्यायची असते, तेव्हा तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन प्लस B.Ed असणं गरजेचं आहे. हा क्रायटेरिया पूर्ण केला तर तुम्हाला ही टेट देता येते. आता ही टेट दिल्यानंतर मग तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होतं का, तर नाही. ही टेट दिल्यानंतर देखील ज्या ज्या वेळी पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशनची प्रोसेस असते त्यावेळी तुम्हाला अगोदर रजिस्ट्रेशन पूर्ण करावं लागतं. म्हणजे फॉर्म भरला, परीक्षा दिली आणि त्यानंतर सिलेक्शन असं नाहीये. तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तिथं सबमिट करावे लागतात आणि ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही आतापर्यंत ज्या परीक्षा दिलेल्या आहे, ज्या तुमचे जे क्वालिफिकेशन आहे त्या क्वालिफिकेशननुसार तुम्ही पात्र आहात का हे अगोदरच पडताळणी केली जाते. जर तुम्ही पात्र असाल तर मग तुम्ही पुढच्या राऊंडला जातात, म्हणजे पुढचा राऊंडच म्हणता येईल. जर तुम्ही पात्र असाल तरच तुम्हाला प्रेफरन्स येतात. प्रेफरन्स म्हणजे काय की जिल्हा परिषदांच्या शाळा, संस्थांच्या शाळा, ज्या शाळांमध्ये तुमच्या क्वालिफिकेशननुसार शिक्षक हवा आहे तर अशा वेळी संस्था असतात, जिल्हा परिषद असतात, स्थानिक स्वराज्य संस्था सगळ्या जाहिराती देतात आणि त्या जाहिरातीला तुम्ही पात्र असाल तरच ती जाहिरात तुमच्या लॉग इनला दिसते. ती जाहिरात तुमच्या लॉग इनला तेव्हाच दिसते जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असतं, फॉर्म सेल्फ सर्टिफाईड केलेला असतो आणि तो तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे, तुमचं क्वालिफिकेशन जे आहे ते योग्य असेल, तुम्ही सगळे क्रायटेरिया पूर्ण केले असतील तर तुम्हाला तुमच्या तुमच्या जाहिराती दिसतात. म्हणजे प्रत्येकाला जो इंग्लिश लँग्वेजचा टीचर आहे त्याला इंग्लिशच्या जाहिराती दिसतील, जो मराठीचा आहे त्याला मराठीच्या जाहिराती दिसतील, जो डीएडचा आहे त्याला 1 ते 5च्या जाहिराती दिसतील, जो ओपन क्रायटेरियाचा आहे त्याला ओपनच्या जाहिराती दिसतील, जो कास्ट आहे तो याला कास्टच्या दिसतील प्लस ओपनच्या देखील दिसतील. अशा प्रकारे ही प्रक्रिया असते. आणि मग त्यानंतर तुम्हाला प्रेफरन्स जनरेट झाल्यानंतर प्रेफरन्स लावावे लागतात की मला कुठल्या जिल्ह्यात जायचं आणि ते प्रेफरन्स लॉक केल्यानंतर ही प्रोसेस कुठेतरी तुमच्या बाजूने लॉक झालेली असते आणि त्यानंतर फायनल सिलेक्शन यादी लागते आणि फायनल सिलेक्शन यादी लागल्यानंतर शिक्षक भरतीमध्ये फायनल सिलेक्शन होत असतं. म्हणजे शिक्षक भरती प्रक्रिया या एवढ्या टप्प्यांमधून जाते. जसं की तलाठी भरती असो, ऑदर भरती प्रक्रिया काय आहे की तुम्ही फॉर्म भरला, त्यानंतर तुम्ही परीक्षा दिली तर त्यानंतर तुमच्या जास्तीत जास्त रिस्पॉन्स शीट येतील आणि तुमचं फायनल सिलेक्शन होईल. परंतु शिक्षक भरतीमध्ये तसं नसतं. शिक्षक भरतीमध्ये या सगळ्या पायऱ्यांमधून जावं लागतं आणि त्यानंतर तुमची फायनल यादी लागते. फायनल यादीमध्ये नंतर तुम्हाला माहिती आहे की ते सगळीकडेच असतं. मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, त्यानंतर तुमचं समुपदेशन होतं. इथे वेगळी एक प्रक्रिया असते की इथे समुपदेशन होतं. तुम्हाला शाळा चॉईस म्हणजे तुम्ही एकदा जिल्हा निवडला, जिल्ह्यामध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तिथला तालुका निवडावा लागतो, तालुक्यामधून तुम्हाला शाळा निवडावी लागते आणि त्यानंतर तुम्हाला ती शाळा दिली जाते, तिथे जाऊन तुमची जॉईनिंग होते. तर अशा प्रकारे शिक्षक भरतीची प्रक्रिया आहे. इथे कुठल्याही प्रकारची CET द्यावी लागत नाही, तर इथे TET द्यावी लागते. TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा, किंवा CTET द्यावी लागते, सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा. या दोन वेगवेगळ्या परीक्षा असल्या तरी देखील ही परीक्षा तुम्ही जर उत्तीर्ण केलेली असली तर तुम्हाला TAIT teacher aptitude and intelligence test ही परीक्षा तुम्हाला द्यावी लागते. तर ही टेट TAIT ही परीक्षा दर 6-6 महिन्यांनी होईल असं शासनाने सांगितलेलं होतं. म्हणजे 2017लाच असं सांगितलेलं होतं, परंतु 2017 पासून ते 2023 पर्यंत फक्त 2 वेळा ही परीक्षा झालेली आहे. परीक्षा दिल्यानंतर देखील खूप सारे नियम चेंज होत असतात, त्यामुळे तुम्ही ही परीक्षा दिल्यानंतर खूप अपडेट राहणं गरजेचं आहे किंवा तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुम्ही वारंवार अपडेट राहणं गरजेचं आहे. तुम्हाला शासनाच्या सर्व GRची माहिती असणं गरजेचं आहे, कारण शासन सातत्याने छोटे मोठे GR काढत असतं आणि त्या GRची माहिती असणं गरजेचं असतं. जर तुम्हाला एखाद्या GRची किंवा एखाद्या मुद्द्याची जरी माहिती नसेल आणि तुम्ही शिक्षक भरतीच्या प्रोसेसमध्ये असाल तर कधीही तुम्ही शिक्षक भरतीमधून बाद होऊ शकतात, कारण की छोट्या छोट्या गोष्टी इथे माहिती असणं गरजेचं असतं आणि त्यानुसार फॉलोअप घ्यावं लागतं. तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये खूप जास्त अपडेट राहणं गरजेचं असतं. या पुढच्या प्रक्रियेमध्ये यानंतर जर कुणी शिक्षक होण्यासाठी इच्छुक असेल आणि ज्यांनी आतापर्यंत कुठलीच एक्झाम दिलेली नाही आणि आता याच्यानंतर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला सर्वात जास्त अपडेट राहणं गरजेचं आहे. शासनाच्या येणाऱ्या छोट्या छोट्या सर्व GRचा अभ्यास असणं गरजेचं आहे, कारण की याशिवाय तुम्हाला शिक्षक भरती कळू शकत नाही, हे मला तरी वाटतं. आता जे 2017 पासून आहे त्यांनी बऱ्यापैकी GRचा अभ्यास केलेला आहे असं मला वाटतं आणि ह्या गोष्टी असणं खरंच खूप गरजेचं आहे, कारण सगळ्याच गोष्टी, सगळेच मुद्दे हे जाहिरातीमध्ये इन्क्लूड होत नाही. बऱ्याच गोष्टी तुम्हाला ऑलरेडी माहीत असणं गरजेचं असतं. त्याचबरोबर शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अपडेट या पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनद्वारे येत असतात, तर त्या अपडेट देखील तुम्हाला सातत्याने वाचणं गरजेचं असतं. कोणत्या वेळी कुठला बदल झाला आहे तो देखील त्या त्या वेळेला तिथे सांगितला जातो. बदल जसा जसा होतो तशा तशानुसार तुम्हाला देखील बदलून घ्यावं लागतं. 17च्या भरतीमध्ये जे मुद्दे होते त्या मुद्दे कसे कसे बदलत गेले तशा तशा गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात. म्हणजे ही टोटल प्रोसेस आहे, ही गोष्ट निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. यामध्ये जर तुम्ही पडलं तर तुम्हाला अपडेट राहणं खूप गरजेचं आहे. तर ही A to Z process आहे. हा व्हिडिओ मुख्यतः नवीन लोकांसाठी होता किंवा मुख्यतः अशा लोकांसाठी होता की ज्यांना फार क्युरियोसिटी होते की ही भरती प्रक्रिया नेमकी कशी केली जाते किंवा कशी होते, जिल्हा परिषद शिक्षक होण्यासाठी कुठली पात्रता पूर्ण करावी लागते. तर मित्रांनो, या पात्रता तुम्हाला पूर्ण कराव्या लागतात तरच तुम्ही शिक्षक होऊ शकता. तरी मी बरेच मुद्दे कव्हर करण्याचा प्रयत्न केला, जरी एखादा मुद्दा राहिला असेल तर ज्यांना माहीत आहे त्यांनी कमेंटमध्ये कळवा. आणि जे नवीन आहे, नवीन लोकांसाठी हा व्हिडिओ आहे, ज्यांना आता थर्ड टेटची तयारी करायची आहे आणि जे एकदम फ्रेशर आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही थर्ड टेटची तयारी आतापासूनच सुरू करा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अजूनही तुमच्या मनात काहीही डाऊट असले तर मला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जे तुमचे जवळचे नातलग वगैरे विचारतात की नेमकं तू कुठली परीक्षा दिली होती, तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ सेंड करा की मी अशा परीक्षा दिल्या आणि मी एवढा सगळ्या प्रोसेसमधून आता ही पोस्ट मिळवली आहे. तर यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवला आहे. मला हा निवांत वेळेतच बनवायचा होता की सध्या कुठलीच प्रकारचे अपडेट नसेल त्यावेळी मला हा व्हिडिओ बऱ्याच दिवसांपासून बनवायचा होता, कारण की मला स्वतःला बरेच जण विचारतात की नेमकं शिक्षक भरतीमध्ये कुठली परीक्षा द्यावी लागते, तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त शेअर करावा अशी माझी इच्छा आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.